श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 17 मार्चपर्यंत या 5 राशींना शनी देणार धनसंपत्ती व प्रचंड यश. येत्या आठवड्यात तुमच्या राशीचा श्रीमंतीचा मार्ग कोणता? वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार पुढील आठवडा म्हणजे 11 ते 17 मार्च 2024 हे 7 दिवस हे ग्रहांच्या हालचालीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे सिद्ध होणार आहेत. या कालावधीत अनेक महत्त्वाचे ग्रह आपली चाल बदलणार असल्याने 12 राशींवर कमी अधिक व शुभ अशुभ स्वरूपातील प्रभाव दिसून येऊ शकतो. ग्रहांचे सेनापती मंगळ या आठवड्यात शनीच्या स्वामित्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. मंगळ व शनीची युती झाल्याने 12 पैकी 5 राशींचे नशीब जोरावर असेल. या 5 राशी कोणत्या व त्यांना पुढील आठवड्यात कोणत्या स्वरूपात आर्थिक, शारीरिक व मानसिक लाभ होऊ शकतो हे पाहूया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. मेष रास. मेष राशीसाठी 17 मार्चपर्यंतचा कालावधी हा अत्यंत शुभ व लाभदायक सिद्ध होऊ शकतो. विशेषतः तुमचे वैवाहिक जीवन खूपच सुखाचे होईल. आपल्याला जोडीदाराची साथ लाभल्याने धनलाभाचे सुद्धा योग आहेत. मात्र लक्ष्मी ज्या मार्गाने येणार आहे त्याच मार्गाने पुन्हा खर्चसुद्धा वाढण्याची चिन्हे आहेत. वेळीच आपण बचत किंवा गुंतवणुकीच्या मार्गावर पैसे वळवल्यास मोठा लाभ होऊ शकतो. आरोग्यात सुधारणा होईल, जुनाट आजार नष्ट होतील. त्यानंतर सिंह रास. सिंह राशीला पुढच्या आठवड्यात नशिबाची तगडी साथ लाभणार आहे. कामाच्या ठिकाणी आपली प्रगती होण्याचे संकेत आहेत.
तुमच्या आजवरच्या कामाचे कौतुक करून वरिष्ठ तुम्हाला प्रोत्साहन देतील. यामुळे तुमचा कामाचा हुरूप वाढू शकतो. कौटुंबिक नाते संबंध सुधारतील. तुम्ही प्रत्यक्ष भांडणाचा भाग नसाल, त्यामुळे घरगुती किंवा कामकाजाच्या प्रसंगामध्ये मध्यस्थ म्हणून भूमिका पार पाडावी लागू शकते. आपली एखादी जुनी इच्छा या कालावधीत पूर्ण होण्याची शक्यता आहे. वाहन किंवा प्रॉपर्टीचे काम मार्गी लागू शकते. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या मंडळींना इच्छापूर्ती घडवून देणारा हा पुढील आठवडा असणार आहे. नोकरीच्या निमित्ताने तुम्हाला मोठा प्रवास घडू शकतो. तसेच काहींच्या भाग्यात बदलीचे सुद्धा संकेत आहेत. विवाह इच्छुक व्यक्तींना उत्तम जोडीदाराचे स्थळ सांगून येईल. प्रेमसंबंधांना घरातून मान्यता मिळू शकते. आठवड्याच्या मध्यापासून शेवटपर्यंत आनंदी वातावरण असेल. त्यानंतर मकर रास. मकर राशीसाठी हा आठवडा ऊन सावलीचा असला तरी फक्त बुद्धीच्या बळावर आपल्याला प्रचंड यश व धन प्राप्त करता येईल. याचे कारण म्हणजे आपल्याला निवांत असा वेळ कदाचित मिळणार नाही, पण तुम्हाला तुम्ही केलेल्या धडपडीतून अनपेक्षित व अचानक धनलाभ होऊ शकतो. आर्थिक स्थिती सुधारल्याने तुम्हाला समाजात एक वेगळीच ओळख मिळू शकते. नोकरदारांना आपल्या संभाषण कौशल्यावर आधारित पदोन्नती मिळू शकते. बोलण्यापासून मागे हटू नका. त्यानंतर मीन रास. मीन राशीसाठी हा कालावधी शुभ असण्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या राशीचा स्वामी स्वतः आपल्या कुंडलीच्या प्रभावी स्थानी भ्रमण करत आहे. यामुळे आपल्याला शनी व मंगळ युतीतून अपेक्षेपेक्षा अधिक लाभ होऊ शकतो. कुणावरही विश्वास ठेवण्याआधी आपल्या मनाचा कौल घ्या. धनलाभाचे नवे स्रोत आपल्या वाट्याला येऊ शकतात. नोकरदार मंडळींना, विशेषतः महिलांना आपल्या जोडीदाराकडून मिळणारा पाठिंबा अत्यंत महत्त्वाचा ठरेल.
ध्येय पूर्ण झाल्याने आपल्याला लाभ मिळू शकतात. वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रहांचे संक्रमण हा शब्द अनेकदा ऐकायला मिळतो. येथे संक्रमण म्हणजे ग्रहांची हालचाल. ग्रहांच्या राशी बदलाला संक्रमण म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू असे 9 ग्रह आहेत. हे सर्व ग्रह त्यांच्या हालचालीनुसार वेळोवेळी राशी बदलतात. ग्रहांच्या राशी बदलाचा हा थेट परिणाम व्यक्तीच्या जीवनावर होतो. सूर्यापासून केतूपर्यंतचा सर्व 9 ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा कालावधी वेगवेगळा आहे. शनिदेव हे साक्षात रुद्र आहेत. शनिदेव ही न्यायाची देवता आहे आणि सर्व देवतांमध्ये शनिदेव हा एकमेव देव आहे ज्यांची पूजा प्रेमाने नाही तर भीतीने केली जाते. शनिदेव लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ प्रदान करतात. चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तींवर शनिदेवाची कृपा राहते असे मानले जाते. शनी सध्या त्याच्या मूळ त्रिकोण राशीत कुंभ राशीत अस्त अवस्थेत बसला आहे. 18 मार्च रोजी सकाळी 7:49 शनीचा उदय होईल. शनीच्या उदयाचा काही राशीच्या लोकांवर सकारात्मक प्रभाव पडेल आणि इतर राशीच्या लोकांवर नकारात्मक प्रभाव पडेल. या राशींवर होणार परिणाम. हिंदू पंचांगानुसार 18 मार्चला शनी कुंभ राशीत उगवणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ही घटना खूप महत्त्वाची आहे. काही राशीच्या लोकांच्या जीवनावर त्याचा प्रभाव सकारात्मक असेल, परंतु काही राशीच्या लोकांसाठी अडचणी वाढू शकतात. अशा राशीच्या लोकांनी काळजी घेणे आवश्यक आहे. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यात अडचणी येऊ शकतात. या काळात जवळच्या मित्रांकडून किंवा नातेवाईकाकडून तुमचा विश्वासघात होऊ शकतो आणि वैवाहिक जीवनात भांडणे होऊ शकतात. त्यामुळे दर शनिवारी आपल्या क्षमतेनुसार दान केल्यास लाभ होईल. त्यानंतर कर्क राशी. शनीच्या उदयामुळे कर्क राशीच्या लोकांसाठी अडचणी वाढू शकतात. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये आव्हानांना सामोरे जावे लागेल. व्यापारात कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करणे योग्य राहील. अनावश्यक खर्चात वाढ होईल. तसेच या काळात तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा.
मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. या काळात नोकरीत संकट येऊ शकते. लोकांनी या काळात मालमत्तेत गुंतवणूक करू नये. व्यवसायात नुकसान होऊ शकते. शनीच्या या प्रभावापासून मुक्ती मिळवण्यासाठी दर शनिवारी शनी मंदिरात मोहरीचे तेल अर्पण करा. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.